नमस्कार सर्व ताईंना, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. पाण्याचे हांडे मला घासायचे होते. दोन दिवसानंतर मी हे हांडे घासते, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं आहे, खूपच त्याच्यावरती असे डाग डाग दिसतात, त्याच्यामुळे मी ते हांडे घासायला घेतले. आम्ही तांब्याच्या हांड्यातलेच पाणी पितो. बोरिंगच्या पाण्याचे डाग पडतात म्हणून कार्पोरेशनच्या पाण्याने चांगले स्वच्छ धुतले. हांडे धुतल्यानंतर किचन ओटा चांगला पुसून घेतला. किचन ओट्यावरती पाणी असलं सगळीकडे की स्वयंपाक करायला नको वाटतं. तसं किचन ओटा मला अजिबात आवडत नाही आहे. जेव्हाही काही मी भांडे घासेल प्र प्रत्येक वेळेस मी किचन ओटा चांगला पुसून घेत असते. तसं पण किचन ओट्यावरती थोडं जरी खरगटा असलं तरी काक्रोच लगेच होतात, ती काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. हांड्यांमध्ये पाणी ओतून घेतलं. आज पहिले कपडे फरशी करून घेतली. थोडाफार पाऊस चालू आहे, पावसामुळे कपडे वाळत नाही, ओलसरपणा कपड्यांमध्ये राहतो. ओलसरपणामुळे कपड्यांचा खूपच असा वास येतो. त्यानंतर केली देवपूजा. आज मी काही तुम्हाला पूजा दाखवणार नाही, काही जास्त वेळ लागला नाही आज पूजेला. इतर दिवशी खूप वेळ लागतो. कारले रात्रीच कापून मिठामध्ये ठेवले, सकाळी धुवून पिळून घेतले. मिठामुळे कारल्यातला कडूपणा निघून जातो, अजिबात कडू लागत नाही. तेलामध्ये जिरं मोहरी धु जिरं मोहरी धुवून ठेवलेले कारले टाकले. पाच मिनिटानंतर कांदा टाकला. कांदा परतल्यानंतर मिरची टाकली. पाणी न टाकता कारले तसेच शिजवले. करून बघा तुम्ही पण अशी भाजी, छान होते. इथं माझी भाजी तयार झालेली आहे.
इथं बनवत आहे मुंगाच्या डाळीत कांद्याची पात. डाळ एक तास आधी भिजत घातली होती. पात चांगली बारीक कापून घेतली. तेलामध्ये मोहरी, जिरं, लसूण, मिरची, हळद परतली. नंतर पात टाकली. पाच मिनटं हलवून घेतली. डाळ टाकली. चवीपुरते मीठ टाकले. दहा मिनटं भाजी चांगली शिजवून घेतली. चपात्या आणि भाकरी बनवून घेते. ठरवून जर काम केले तर कमी वेळात जास्त काम करता येतात. माझं पहिले कामाचं नियोजन असतं. सकाळी सकाळी उठले की आज कशी कामं करायची, पहिले काम कोणतं करायचं हा विचार डोक्यात येतो. त्यानंतर मी कामाला सुरुवात करते. आपणच आपलं ठरवायचं. कामं तर आपली रोजचीच आहे. समजा आपल्याला कपडे धुवायचे आहेत तर आपण ते दहा ते पंधरा मिनटामध्ये पण धुवू शकतो.
खाऊ पाहिजे.
त्यानंतर दुसरे काम एवढ्या एवढ्या वेळामध्ये आपण करू शकतो.
भूक लागली मेवला. चल खाऊ देते, चल.
माझी एक लहानपणापासून सवय आहे, जेव्हा एखाद्या मैत्रिणीचं काम लवकर झालं तर मला असं वाटायचं तिच्या पहिले माझं व्हायला हवं.
चल खाऊ देते, चल. चल खाऊ खायला. खाऊ देते तुला, चल. असं नाही करायचं. खाऊ पाहिजे ना तुला? खाऊ पाहिजे. नको खाऊ.
त्यानंतर सगळे बेडशीट धुवायला काढले, भिजत घातले, दळण केले. जास्त काही शूट घेतले नाही. बाहेरचे पण काम होते. धुतलेले नवीन बेडशीट टाकले. मला घरातल्या कामाची खूप आवड आहे. कामाचा मी कधीच कंटाळा करत नाही. रोजची कामं रोजच करून घेते. धुणं भांडी मी हे कधीच ठेवत नाही.
किचनवरचा पसारा पण आवरून घेते. जे घासायचे भांडी आहे ती बेसिनमध्ये टाकते. सगळा डबा जागेवर ठेवून देते, म्हणजे किचनवरती जास्त पसारा होत नाही. हा पेपर आपल्याला परत वापरता येतो. चपात्या करताना मी असा पेपर घेत असते खाली, म्हणजे किचन ओट्यावर पीठ पीठ होत नाही. आणि हा परत पेपर आपल्याला वापरण्यासाठी मी असा घडी घालून व्यवस्थित ठेवून देते. चपात्या केलेल्या आहे. ही भाकर, मटर पनीरची भाजी. भाजीचे काही शूट घेतले नाही. भात. इथे आहे non veg chicken, chicken gravy, मासे. जे खात नसतील त्यांनी किळस करू नका.
आजचा व्हिडिओ इथे संपवते. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
बस.
लाईक करा, कमेंट करा. शुभरात्री, गुड नाईट.